मित्रांनो, हा जो दिसतोय पंजा तो वाघाचा पंजा आहे. इथे वाघाचे पंजे आहेत, हा एक इथे आणि इथे, आणि इथे त्याच्याबरोबर गौराड्याचे पण इथे पंजे आहेत बघा. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय Gavcho manus. मित्रांनो, आज आम्ही पारपोली, दानोली, आंबोली आणि महादेवगड मार्गे आम्ही सिद्धेश्वर मंदिरात जाणार आहोत. पारपोलीचं सिद्धेश्वर मंदिर आहे, ते डोंगराच्या एकदम पायथ्याशी आहे, तिथे आम्ही जाणार आहोत. आता ह्या आंबोली मार्गाने आम्ही निवडला कारण आम्हाला सध्या 2-4 दिवस पाऊस लागला आणि त्या पावसामुळे पारपोलीतून डोंगर चढून जायला रस्ता जरा खराब झालेला आहे, म्हणून आम्ही आंबोली मार्गे खाली डोंगराखाली उतरणार आहोत आणि आम्ही सिद्धेश्वर मंदिरात जाणार आहोत. तेव्हा माझ्याबरोबर आहेत महेश आहे, बंट्या, त्याच्यानंतर पियुष आहे, दुसरा पियुष आहे एक, हा पिंटे आहे आणि हा आणि नितीन आहे, धीरज आहे आणि शंक्या आहे आमच्याबरोबर. आम्ही मिळून 8 जण आहोत आणि आम्ही 4 बाईक घेऊन आलो, 2-2 प्रत्येक बाईकवर आहोत. तेव्हा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. आणि सध्या आम्ही आता मुख्य धबधब्याकडे आहोत आणि आता आपल्याला जायचं आहे. बघा, मी इथून दाखवतो तुम्हाला, हा जो उंच भाग आहे, सर्वात शेवटचं टोक आहे, आपल्याला इथे जायचं आहे. हे जे उंच टोक आहे त्याच्या पायथ्याशी आपल्याला जायचं आहे आणि आपण इथून आंबोलीवरून निघणार आहोत आता. चला, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. खूप मजा येणार आहे व्हिडिओ बघायला, कारण हा असा भाग आहे की पूर्ण तुम्हाला दाखवतोय, डोंगराळ भाग आहे आणि त्या डोंगरावरून आपल्याला उतरायचं आहे. तेव्हा तुम्ही नक्की बघा, खूप मजा येणार. ट्रॅकिंग आम्ही करणार आहोत, ट्रॅकिंग पण करणार आहोत आम्ही. तेव्हा नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला जाता जाता सबस्क्राईब करून जा. चला आता भेटूया डायरेक्ट तुम्हाला. चला हो, हा इथे माकड. आम्ही आता पूर्वीच्या वसाजवळ आलो. याच्या सुंदर असं मंदिर आहे इथे, पूर्वीच्या वसाजवळ आलोय आणि सुंदर मूर्ती आहे बघा पूर्वीच्या वसाची बनवलेली. इथे घाटातून येणारे सगळे बस चालक वगैरे आहेत किंवा ते इथे येऊन नमस्कार केल्याशिवाय कोण जात नाही. चला आता आम्ही निघूया महादेवगडाच्या दिशेने. आता इथून आंबोलीचा हा स्टँडजवळ रस्ता गेला, समोरचा हा गेला तो, आणि इथून आला की आंबोलीतून ह्या लेफ्ट टर्न, इथे लेफ्ट साईडला आहे, त्या साईडने आपल्याला जायचं आहे.
ए बाजारात जाऊचा का? माका केळे घेऊन येऊची.
आता तुम्ही आलात तर तुम्ही आंबोलीमध्ये जेव्हा घाट संपतो तेव्हा तुम्ही इथून लेफ्ट टर्न मारून जाऊ शकता.
मी जाऊन येतो. दानोलीत काय गावचं?
महादेव गडावर आता जाऊया, तिकडे तुम्हाला पॉईंट. गणपती बाप्पा सिद्धेश्वर महाराज की. तेव्हा सुंदर असा पॉइंट आहे. ह्या पॉइंटवर उभं राहिलं की तुम्हाला पूर्ण पारपोली दिस. मित्रांनो, आता आम्ही इथे जाणार आहोत. ते सफेद दिसतंय बघा, इथे जाणार आहोत. इथे आता आम्ही खाली उतरणार आहोत ट्रॅकिंग करत. खूप मजा येणार मित्रांनो, जाऊया चला. इथून हा रस्ता आहे सिद्धेश्वर, श्रीदेव आदिनाथ सिद्धेश्वर प्रसन्न आणि पारपोली. आणि आता ह्याच ट्रॅकिंग करत आपल्याला जायचं आहे. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. ह्या गेटने आतमध्ये जायचं, कारण सिद्धेश्वर महाराज नवसाला पावणारे आहेत. ज्यांनी ज्यांनी नवस केला आहे त्यांचा नवस प्रत्येकाचा फिटलेला आहे ते. तेव्हा सर्वांनी नक्की या सिद्धेश्वरला. आणि रस्ता पण चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही. उन्हाळ्यामध्ये जेव्हा महाशिवरात्र असते तेव्हा इथे रस्स्या बांधल्या जातात, पूर्ण सोय केली जाते, रस्स्या बांधल्या जातात पूर्ण वाटेला. मेल्यानं माका घेऊन चला मरे.
अरे आता सगळ्या काही बघ, तर ट्रॅकिंग चालू आहे.
आता ह्या खरी ट्रॅकिंग
चला, चालू ट्रॅकिंग झाली आहे.
आता इथून चालू झाली आहे. खरं उतरणं इथून आहे. हे आता खरं उतरणं आहे.
आता आम्ही हळूहळू चाललो खाली.
हे बघा, ही दरी आहे, ही खरं उतरणं आहे. इथे पायऱ्या होत्या पण त्या थोड्या मातीखाली गेल्या आहेत. हे बघा, ही खरी ट्रॅकिंग आहे.
ट्रॅकिंग चालू झाली आहे.
ओ पारपुलकारानो,
कुठे गेलं? ए बंट्या, पाय करा.
<laughs> पिंट्या आदान जाऊन ठे. मजा आहे आता मित्रांनो, जीवनात एक तरी ट्रिप अशी व्हायला पाहिजे. सगळे आमचे सगळे गुरववाडीतले आहेत, आमचे भाऊ आहेत.
ए सांगितलं उडी मारू खाली.
हे बघ, हे कशी ट्रॅकिंग इथे खाली उतरायचं आहे.
सांभाळून स्लीपर घालून आलो आहे, त्याच्यामुळे थोडं स्लीप होण्याची शक्यता आहे, तर सांभाळून.
ना उडी मारूची आम्हाला सांग. ए सांग ना उडी मारू.
हा इथे कटाडा आहे, तुम्ही कटाड्याला पकडून तुम्ही उतरू शकता. म्हणजे एवढी वाट चांगली आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. 60 वर्षाचे वर, 60 ते 70 वर्षाचे लोक पण येऊ शकतात. महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो इथे, जेवण वगैरे सगळं असतं.
माका पहिला वाटतं हिना जायचं असं लहान असताना.
हे बघा इथे ही दरी बघा. आता आपण महादेवगडाच्या बाजूने कोपऱ्यातून आपण खाली खाली उतरत आहोत. मी तुम्हाला टोटल रस्ता दाखवतो कसा काय रस्ता आहे तो.
चांगला खडा मी उचलून धरला आहे.
हे सगळे भाऊ आमचे उतरतायत बघा.
हा बघ, बघा रे बघा, भावाने बघा सगळ्यांनी.
Hi guys.
Hi guys.
भिंत बांधलेली आहे, चिऱ्याने पूर्ण भिंत बांधून काढलेली आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. कारण ह्या दगडाच्या बाजूने आपल्याला जायचं आहे, कारण त्या दगडाच्या बाजूला बघा खाई आहे, दरी आहे. हा दगड आहे मोठा, ह्याच्या खालून जायचं आहे आपल्याला. आडव्या आडव्या रस्त्याने आपल्याला उतरायचं आहे खाली.
कोणच बनते काय रेकॉर्डिंग करते का ती? अरे आता
वेळ लागलो हरकत नाही, माती इथे भुरभुरीत माती आहे. होय होय.
आम्ही आता इथंच करतो.
मित्रांनो, गावचो माणूस जर आवडलो तर नक्की सबस्क्राईब करा. खूप मेहनत घेतोय. सबस्क्राईब का करा तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचायला पाहिजे. आपल्या गावचा आहे तो आंबो धबधबा आहे, महादेवगड आहे आणि सिद्धेश्वर एका दिवसामध्ये तुम्ही ते करू शकता, पूर्ण पॉईंट हे करू शकता तुम्ही. मित्रांनो, ह्यो मरगद आहे का, मरगद म्हणतात. आणि ह्या गणपतीक डेकोरेशनला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेला, हा इकडे जास्त सापडतो. पहिले लोक हा मरगतच गणपतीला डेकोरेशनसाठी वापरायचे. हा मरगत आहे तो. हा मरगत तुम्हाला आता असं दिसतोय, पण ह्याच्यावर जर पाणी माराल तर हा हिरवा हिरवा गार होऊन जातो. आणि त्याची खासियत अशी आहे की हा 4-5 वर्ष पण राहतो. जर तुम्ही एका गोणीमध्ये भरून ठेवाल आणि जेव्हा तुम्हाला वापरायचं असेल तेव्हा तुम्ही काय त्याच्यावरती फक्त पाणी शिंपडायचं आणि जरा वेळ ठेवायचं, तो पूर्ण हिरवागार लगेच एका तासामध्ये हिरवागार होऊन जातो. अशी याची खासियत आहे. पण तो आता कोण वापरत नाही आता सगळं. मित्रांनो, ती महादेवगडावरून बघा, मी मगाशी वाट दाखवत होतो, ती ही वाट होती. ते बघा वर हा महादेवगड आहे, तुम्हाला दाखवते. लोक इथे उभे आहेत. मगाशी मी इथे उभा होतो.
हे बघा, इथे पॉईंटवरती लोक आहेत महादेव कपूर. आणि मगाशी मी तो रस्ता दाखवत होतो आपल्याला इथे जायचं आहे, ते आम्ही इथे आलो आहे. लोक वरून हात दाखवत आहेत.
अरे गुंडे बाहेर टाकू नको हे.
रस्ता मित्रांनो खूप सुंदर आहे. मी पण म्हणत होतो खराब असेल, पण नाही.
इकडे एरला बिन सांग एरला.
हे वेरला आहे, हा इकड्याचा भाग आहे, तो वेरल्याचा भाग आहे. वरून पाणी येतं. धबधबे जे पावसामध्ये दिसतात ते हा इथून दिसतात ते हे पाऊस. तर हे धबधबे आहेत. पारपोलीत जर तुम्ही पावसामध्ये आलात तर हा जो धबधबाच आहे, धबधबे जे दिसतात खालून ते हे धबधबे आहेत मित्रांनो. डोंगरावरून खाली कोसळत असतात, हे धबधबे आहेत मित्रांनो. ज्याची उत्सुकता होती त्या कुडवावरती आम्ही वरून दाखवलं होतं बघा, त्या कुडवावरती आम्ही प्रॉपरली आलो मित्रांनो. जो सफेद भाग तुम्हाला दाखवत होतो, जो बॅनर लावलेला आहे बघा, तिथे आम्ही पोचलो. आता आपल्याला तिकडे जायचं आहे, या इथे या खालून असं जायचं आहे आपल्याला. हे बघा, हा पॉईंट आहे, इथून हा झेंडा दिसतोय, तिथून आम्ही मगाशी उभे होतो आणि तिथून मी तुम्हाला ते हे दाखवत होतो. हे बघा इथे कुडू, हा वर आम्ही ज्याच्यावरती आहे तो कुडू आहे आणि त्याच्या खाली जी छोटीशी आहे ती पायरी आहे, पायली. मित्रांनो इथे शिवरात्रीला महाशिवरात्र असते, त्यावेळी इथे जेवण केलं जातं. इथे मोठं जेवण असतं, भरपूर हजारो लोक भाविक येतात इथे. इथे हा मंडप घातला जातो इथे. आणि तुम्ही जर इथे याल संध्याकाळ झाली तर ह्याच्यापेक्षा वातावरण चांगलं असतं, रम्य असं वातावरण असतं. तुम्ही जर आलात तर तुम्हाला वाटेल की अरे स्वर्गात आल्यासारखं. पारपोली हे स्वर्ग आहे आपलं. पारपोलीमध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत की तुम्हाला कंटाळा पण येणार नाही. तुम्ही नक्की पारपोलीमध्ये या, तिथले गाईड्स आहेत, मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईन. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही तिथे येऊ शकता. हा बंट्या आहे, बायकोला हाक मारतोय. <laughs> घ्या, इथे आलात तर सेल्फी काढण्याच्या नादामध्ये तुम्ही कुठेही उभं राहू नका, भरपूर डेंजर आहे, कारण खाली दरी खूप खोल आहे.
काढ मरे पोच दिलं.
एका काळजी घ्या मित्रांनो.
आणि मी 8.
मित्रांनो, आता एक इथे अद्भुत चमत्कार असा आहे की ह्या साईडला वेरला आहे, ह्या साईडला गेला तर दरी आहे आणि ह्या बाजूला गेलात तर ह्या साईडला पण पारपोली आहे, दरी आहे. आणि ह्या बरोबर पायथ्याशी बघा इथे जो मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे जाऊन, तो अद्भुत चमत्कारच आहे देवाचा की एवढ्या उंचावरती डोंगरावरती पाणी 24 तास आणि वर्षाचे 12ही महिने तिथे पाणी असतं आणि ते पण दगडामध्ये. हे तुम्ही लक्षात ठेवा की इकडून पण दरी आहे आणि इकडून दरी आहे आणि मध्येच हा पायथ्याशी पाणी आहे बघा. म्हणजे हा खरोखरच देवाचा अद्भुत चमत्कार आहे. मी तुम्हाला दाखवतो, दगडामध्ये पाणी आहे, दगडाच्या आतमध्ये. हां, हे औदुंबराचं झाड आहे. इथे बघा देवस्थान आहे ते देवाचं, शंकर बाप्पा. आणि
आवाज रे भरपूर.
सिद्धेश्वराच्या इथे आम्ही पोचलो आहे. इथे हा गेट आहे मेन. आणि चला आता आपण मंदिरात जाऊ. चप्पल काढा इथे सगळ्यांनी. तुम्ही सुरुवातीला आलात की इथे सुंदर अशी तुळस आहे बघा, तुळस सुंदर प्रकारे तुळस आहे इथे. चार हत्तीच्या वरती तुळस आहे.
हयसरली चावी देऊकच नाही सोपान.
आणि हे आपलं सिद्धेश्वराचं मंदिर आहे. आणि हे गुहा कशी आहे म्हणजे वरून डोंगर आहे आणि खाली त्याच्यामध्ये हे आहे, मंदिर आहे.
बघ बघ या चावी काढ. आता नवीन आडावर काढू शकतो आपण.
इथे आलो मंदिरामध्ये
ती बारकी बारकी ताटा बिटा येतली टोप नाही.
आणि हे आपलं सिद्धेश्वराचं मंदिर आहे आणि हे देव आहेत. हे बघा सिद्धेश्वर,
काढणार कसा ह्या पत्र उचलात काय नाही ते केळी पण आवाज निर्जाय बघ आडी होत गडच आपण.
हे बघा
ए नितीन दादा पकड, तुका आडवा काढतो.
शंकराचं देवस्थान आहे सिद्धेश्वर.
तो होय मध्ये
पकड पकड, तिला त्याने पिंट्या खाली थंयसर, पिंट्या खाली थंय नाही
आणि मित्रांनो, शंकराचं जिथे देवस्थान असतं ते पाण्याच्याच ठिकाणी असतं बघा.
हा तिथे तिथे जाता
तुम्ही बघितलं इथलं, तुम्ही पाणी जिथे असतं तिथेच ते देवस्थान असतं बघा.
पिंट्या खाली नाही तुला वरतून बघ येते ना वरतून तिथे सरसून येतो.
पाणी टाकलं. पत्र्याच्या तिला रे ती
आणि आता तो चमत्कार आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे.
हा वरतून
हा इथे त्याच्या बाजूला
हे बघ पाणी.
सरे चावी.
हा जो चमत्कार आहे हा पूर्ण दगड आहे, मोठा दगड आहे. आणि ह्या दगडाच्या मध्ये ही जी फट दिसते, बाजू जी गॅप दिसते, ह्या गॅपमध्ये पाणी येतं,
पल्ला.
ह्याच्यामधून पाणी येतं. हा पूर्ण दगड आहे मित्रांनो, हा पूर्ण हा जे बघितलात तर दगड आहे. आणि देवाची एवढी करणी आहे बघा. आणि इथे हे पाणी, याच्यामधून पाणी, आता आम्ही थोड्या वेळाने पाणी काढणार आणि इथे खाली पाणी साठण्यासाठी इथे तळी बनवलेली आहे, छोटंसं तळी बनवलेली आहे. हे झाकून ठेवलेलं आहे जेणेकरून त्याच्यामध्ये काय पडू नये म्हणून.
तार बी
आणि तुम्ही इथे आलात की इथे भांडी वगैरे सगळं इथे आहे.
काय नाही, लॉक नाही.
इथे भांडी आहेत, पण ते सध्या लॉक मारलेलं आहे, चावी दिली आहे, बघूया इथे.
भांडी वगैरे आहेत पण लॉक नाही.
आणि इकडे ही बाजू आहे
बॅग काढ.
हे आग करण्यासाठी. आणि इथे बाजूला जेवण केलं जातं. हे बघा पाणी, पाणी एवढं प्युअर स्वच्छ पाणी. तर बघा इथे बघा पाणी, हे सगळं पाणी तिथून वाहून येतं बघा. हे तळी बांधलेली आहे इथे, झाकून ठेवलेलं आहे.
मारायची नाही.
मित्रांनो, जे हे शंख दिसत आहेत हे खूप जेव्हा इथे मूर्त्या जमिनीवरती होत्या, खाली होत्या, तेव्हा हे शंख पहिल्यांदा तिथे मातीखाली होते.
ए पीठ घे आता, हयता येऊ नको रे.
हे शंख बाहेर काढले आणि बघ खूप मला वाटतं हिला 200 वर्षाच्या पूर्वीचे हे शंख आहेत बघा.
ताजा पाणी घ्या रे, ह्या कधीचा काय माहिती. अरे काढते मर्दी पटाकन.
हे असेच जपून ठेवलेले आहेत बघा. हे बघा हा पाणी काढतोय.
दवली
हे बघ, पहिल्यांदा इथे जेव्हा हे लोखंड वगैरे स्टील काय नव्हतं तेव्हा इथे काठी घ्यायची आणि एक करवंटी, म्हणजे नारळाचं जे अर्ध असते का ती करवंटी, त्या करवंटी टोचून इथे त्याने पाणी काढलं जायचं. बघा आता हे पाणी बघा, प्युअर पाणी बघा, हे प्युअर पाणी आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो आता म्हणजे हे बघा,
मोबाईल पहिला पाणी आहे.
थांब थांब, धुवून नको, थांब जरा.
हे बघा पाणी किती आहे
त्यांचं व्हायचं का दोघं?
हे बघा. आणि इथे गेलात, मी कॅमेरा आडवा केलाय, हे बघा ग्लास पूर्ण भरून येतं याच्यामध्ये, असं बघू शकता तुम्ही.
खालचे
कॅमेरा असा उभा आडवा पकडावा लागतोय.
हे बघा, त्याच्या पुढे गेला तर आतमध्ये तळी आहे आतमध्ये असं आहे.
आटपासून घेतो थोडं.
हे बघा, हे पाणी किती स्वच्छ आहे बघा. बसलो बंट्या,
फुला कोणी आणली काय?
फुलं असत मरे.
ही मी आणलं.
अरे फुलं आहे ती लागलेली आहे. ती बघ कडे, ती बघ कडे.
जेवण चालू झाला. टोमॅटो कापता बंटो.
डाळ भात लोणचा.
ठीक आहे. आज
संकष्टी हा.
आज संकष्टी पण आहे, आज चांगला दिवस आहे.
भट.
ह्याच्यात
ठीक आहे, आदान ठेवल्यान आणि हे बटाटे
बटाटे याच्यात. ए बिड्ड्या का घेऊन चला मरे झाला. आदन ठेवूया रे.
केल्यानी.
हॅलो मॅडम, कुठे आहात?
डाळ शिजता, डाळ झाली ना रे.
फोन करून सांगितलं येऊ आम्ही.
झाली ए डाळ झाली चला योग्य.
आदान भाताक आदान ठेवल्यानी.
ए पिंटे तू काय पडत पाणी घालून
आज संकष्टी असल्यामुळे दुर्वा घेऊन येत गणपतीचं
ए याच्यात पाणी होतं मरे.
आणि भाजी आहे
मन
आज संकष्टी हा.
टोपात करूया हा
मूर्ती आहे सर, मूर्ती
नाही वरती आहे.
भाजी आहे टोपात गप आता.
घातलेली आहे.
हा बोल. हे जा तिचं.
चला हे सगळ्यांनी नारळ ठेवा.
हात जोडला रे.
थांबा थांबा थांबा, सगळ्यांनी नारळ ठेवा. सरळ
असं कसं म्हणजे विसरले काय वाटतं ते.
थांबा
हा घाला. ठीक आहे का घाल जरा ना.
काय करणार
ठेवा. सगळ्यांनी हात जोडा.
बा सिद्धेश्वर महाराजा तुझ्या सगळे लेकरा इल्ली जातात या अर्धा कामाचं फळ त्याचा मान्य करून त्यांची काही इच्छा आहे ती पूर्ण करून त्यांना सुखात ना रे महाराज सिद्धेश्वर महाराज की.
अरे महाराजा, बोला
अरे महाराजा.
अरे महाराज महाराज की जय.
आदिनाथ सिद्धेश्वर महाराज की
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे डाळीला तडका काय?
होय रे आता काय करूया?
गाव काय वरती दिसलं का
तडका तडका जबरदस्त. आणि लाव झाकण लाव, झाकण लाव, झाकण लाव.
ढाकण ठेव ढाकण ठेव.
ओके, जबरदस्त तडका बसला डाळीला.
गेल्यावरती
कुठे रे कापड?
जेवणासाठी तो ब्रिज बघल्याने असतो माझं
अरे हे काय
पिके आंबे, लोणचा.
तिकडे
मी जातो.
जबरदस्त झाला रे. हा,
कसं करत
जेवण तयार झालेला असा. भात हा, डाळ, शेवया, कोशिंबीर, बटाट्याची भाजी, पिक्का आंबो आणि कच्चो आंबो, एवढे मेनू असत.
शेवये, आंबो
एकदम झणझणीत जेवण. आता आम्ही वाडी केलेली असं देवाक दाखवच्यासाठी. आता वाडी दाखवूया देवाक.
ते चट्टे करून
जरा कोणतरी एका असं
देवाक वाडी
पाणी सोड.
नाही नको, थांब आधी ह्या आरती करू.
दाखवलेली आहे वाडी. आणि आता थोड्या वेळात आम्ही आरती करणार.
गणपती बाप्पा
वा मोरया, सिद्धेश्वर महाराज की जय.
सिद्धेश्वर महाराज जय. सुख करता
आज करता वार्ता विघ्नाची, देवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उतशे दूराची, कंठी माय मुक्ता पराची.
गौरा भोळा नयनी विशाला सागर वंदिल चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे केले आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन तुझे नमः. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्या.
बोला श्री आदिनाथ सिद्धेश्वर महाराज, गणपती बाप्पा.
महाराज की जय. मोरया. मग फिरोक हा बोला हर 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 महादेव.
चला सुरुवात करा.
चला या सुरुवात करा.
चला आता वाघाचं नाव घ्या.
वा.
अशीच भेट होते दरवर्षी.
अशीच दरवर्षी आम्ही सेवा करून घेऊ
असेच दरवर्षी पोरगे येऊ दे आणि तुझी सेवा चाकरी करून घेऊ दे आणि सगळ्यांका पोरगी भेटाने आधी मेन म्हणजे
आम्ही.
पहिला माका गावात दे.
सगळे लग्न जाऊन दे त्यांची. मग लग्न झाल्यावरती त्याच वर्षात जोड्याने तुमच्या दर्शनाक घेतली.
जोड्याने सगळ्यांनी येतो भेट.
चला देवदर्शन झाला आमचा. आता आम्ही पुन्हा ट्रॅकिंग करत आता कुडवार जाऊया पहिले. कुडवार दुसरा कुडू पण आणि पायली पण बाजू ती पण तुमका दाखवतोय.
महाराज.
आता आम्ही कुडवार चाललो. कुडू पारपोलीतले लोक आमच्या गावात म्हणजे कुडू बोलतात त्याला. कुडू हे पहिल्या काळी पहिली लोक म्हणजे 1 किलो 2 किलो असं वजन नव्हतं, पण पहिल्या काळी असं लाकडाचं असं बनवलं जायचं आणि त्याने भात वगैरे जे भात पिकवायचे त्याने ते मोजलं जायचं. कुडू पायली शेर अशी ती मापं होती पहिली. पण आताच्या जमान्यामध्ये 1 किलो 2 किलो अर्धा किलो अशी मापं आली, तेव्हा ते नव्हतं. मग हे कुडवाच्या आकाराचं दिसतं म्हणून याला कुडू बोललं गेलं आणि त्याच्या बाजूला जी छोटीशी आहे त्याला पायली बोललं गेलं.
ए वाघाचे पाय दाखव. पाय बघ के
वाघाचे पाय आहेत.
फोटो काढ नितीन दादा.
हे बघ, हे बघ दिसतं काय रे याच्यात?
वाघाचे पंजे. वाघाचे पंजे. केदो वाघ हा बघ.
हे वाघाचे पंजे आहेत. अरे बापरे सही
हे बघ, हे बरं दिसता.
वाघाचे पंजे बघ. हे बघा
ठीक आहे.
मित्रांनो, हा जो दिसतोय पंजा तो वाघाचा पंजा आहे. इथे बघ, वाघाचे पंजे आहेत. हा एक इथे आणि इथे आणि इथे त्याच्याबरोबर गौराड्याचे पण इथे पंजे आहेत बघा, ठसे आहेत पावलाचे. इकडे कसं बघा केलं आहे, म्हणजे याचा अर्थ याच्यावरून काय समजतं की वाघ जेव्हा आला तेव्हा गौराडा इथे उभा होता, वाघाने गौराड्यावरती झेप घेतली तेव्हा गौराडा बघा इथून जीव घेऊन पळाला बघा. कारण ह्याच्यावरून समजून येते इथे, कारण गौराड्याचे भरपूर ठसे लागलेले आहेत आणि वाघाचे इथे 5-6 ठसे लागलेले आहेत. तेव्हा इथे पहिल्यांदा त्यांनी झडप घेतली त्याच्यावरती बघा. म्हणजे रात्रीचं केवढं मोठं साम्राज्य इथे असेल बघा इथे, म्हणजे काय इथे.
हे बघ, गौरेडा कसा समजायला येतो बघा, तो शेण त्याचं बघ केवढं मोठं आहे कितीतरी. हा गौरेडा हगलेला आहे आणि हे मला वाटतं हे 2-3 दिवसापूर्वीचं आहे. 2-3 दिवसापूर्वी तो येऊन गेला आहे. आणि आम्ही सगळेजण कुडवावर आलोय.
लागली की बारीक.
हे कुडवा आहे.
येवा येवा.
कोकण आपलं जा आणि पारपोली पण आपली जा, कधी पण यावा आणि फिरून जावा.
सीधा घेवा आणि रांधून खावा.
हा.
भाषा बरोबर नाही.
परतीच्या प्रवासात लागलो. किती चढण आहे, सांभाळून चढायचं आहे. भिंतीक धरून धरून तुम्ही आलात तरी चालेल. भिंत सपोर्ट आहे, फक्त ह्या बाजूला दरी आहे बघा. भिंतीला चढून पकडून पकडून या. पावनखिंड आहे
पावन खिंड आमची.
हे, साईडला भिंत आहे, इथे काही घाबरायची काय जरुरी नाही. पायऱ्या पण आहेत, बघू शकता तुम्ही.
ए आमका खतो.
मोबाईलने जर शूटिंग करत असाल तुम्ही तर मित्रांनो काळजीपूर्वक करा, खाली बघून करा, काळजी घ्या स्वतःची, कारण चुकला तो मुकला. आता आम्ही घरी निघालो. हा कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. चला.